मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी समुद्रात गेल्यानंतर समुद्राचं पाणी पिण्याचा प्रयत्न केला असेल, पण ते पाणी खूप जास्त खारट असल्यामुळे आपण त्याला पिऊ शकत नाही. पण तुमच्या मनात कधी असा प्रश्न आलाय का की या समुद्राचं पाणी इतकं खारट का असतं? तर आजच्या या व्हिडिओमधून आपण हीच माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, समुद्राचं पाणी खारट असण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजेच पाऊस. तर आता ते कसं, तर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पर्वत, खडक जमिनीवरून वाहत नदी मार्गे ते पाणी समुद्राला जाऊन मिळतं आणि जेव्हा हे खडकातील पाणी समुद्रात जात असतं तेव्हा सोडियम क्लोराईड, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यांसारखी खनिज त्या पाण्यामध्ये विरघळतात आणि विरघळल्यानंतर हे सर्व पाणी समुद्रामध्ये जमा होतं. पण जेव्हा समुद्रातलं पाणी बाष्पीभवन होऊन आकाशात जातं तेव्हा त्यामध्ये फक्त शुद्ध पाण्याची वाफ होते आणि तीच वाफ आकाशात जात असते आणि समुद्रात मात्र खनिज म्हणजेच मिठाचे अंश राहत असतात. तर अशीच प्रक्रिया कोट्यवधी वर्षापासून चालू आहे, त्यामुळे समुद्राचं पाणी इतकं खारट असतं असं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, हे झालं वैज्ञानिक कारण. आता आपण जाणून घेऊ काही पौराणिक कारण. भारतीय पुराणांमध्ये समुद्राच्या खारटपणाचे एक सुंदर स्पष्टीकरण म्हणजे समुद्रमंथन. या प्रसिद्ध कथेनुसार देव आणि दैत्यांनी मिळून समुद्रमंथन केलं, त्यातून अनेक अमूल्य रत्ने आणि वस्तू बाहेर आल्या. त्यामध्येच एक होतं हलाहल विष. हे विष इतकं भयानक होतं की ते शंकरांनी प्यायला घेतलं, पण त्यातील काही विष समुद्रात पडलं. त्यामुळंच असं म्हणलं जातं की समुद्राचे पाणी खारट आहे असं पुराणात सांगितलेलं आहे. ही गोष्ट खरी आहे का खोटी हे सांगता येणार नाही, पण ती या समुद्राच्या पाण्याला एक सांस्कृतिक संदर्भ नक्कीच देते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वैज्ञानिक कारण खरं आहे की पौराणिक कथा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.